नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल एन एन जी महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर bailgada sharayat क्षेत्रातील दोन मानाची पारंपरिक अशी मैदानं ह्या महिन्यात आहे आणि त्यातलंच एक म्हणजेच की आपलं जुनं पारंपरिक मानाचं मैदान म्हणजेच की श्री दत्त जयंतीनिमित्त आयोजित वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि ही bailgada प्रेमी मालक यांच्यासाठी मोठी पर्वणी. तर मित्रांनो, ही मोठी मैदान आहेत आणि ह्या मोठ्या मैदानामध्ये पैरे पण मोठे असतात, कारण का प्रत्येक एक bailgada मालक त्याची एकच इच्छा असते की आपला बैल हा हिंद केसरी व्हावा. तर मित्रांनो, वडकीकरांचं मैदान म्हटलं की विशेष नाही, कारण का मोठं पारंपरिक आणि रितसर जे मैदान होतं ते म्हणजेच की आपलं वडकीकरांचं, ही तर ख्याती आहे सगळीकडे. तर चार ते पाच दिवसांवरती आले श्री दत्त जयंतीनिमित्तचं वडकीकरांचं हिंद केसरी मैदान. तर मित्रांनो, ह्या मैदानातील पहिला आणि प्रमुख पायरा आहे तो म्हणजेच की सगळ्यांचा आवडता, ज्यांना अख्ख्या bailgada sharayat क्षेत्राला म्हणजे घराघरात पोहोचवलं, तो म्हणजेच की नवम हिंद केसरी bakasur आणि घोटचा सर्जा. मित्रांनो, ही गाडी पाळणारे हे सगळ्यांना माहिती आहे. मोहिल शेटनं पण यांनी सांगितले की bakasur आणि घोटचा सर्जा ही गाडी पाळणारे, कारण का गाडीला जबरदस्त स्पीड लागतं आणि त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की bakasur आणि घोटचा सर्जा यांचा पायरा ह्या मैदानात असणार आहे. याच्यानंतर दुसरं म्हणजेच की उरळीकरांचं देखणं हत्यार म्हणजेच की जगदीश बापू यांचा पिस्टन बावीस अकरा आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजेच की पैलवान सचिन शेठ चव्हाण, विनोद शेठ चव्हाण यांचा हुकमी एक्का. जिथं जिथं मोठं मैदान असेल तिथं तो कायमच गुलालात असतो आणि पहिल्या तीन नंबरांमध्ये कायमच असतो. तो म्हणजेच की वाईकरांची आन बान शान, तो म्हणजेच की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि उरळीकरांचं पिस्टन. तर मित्रांनो, आता जी मी जोडी तुम्हाला सांगणार आहे ती जबरदस्त जोडी आहे. गेल्या काही मैदानांमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स करते ती आणि जिथं जाईल तिथं कायमच गुलाल येते. ती म्हणजेच की मोरदरीकरांचा तीनशे एक हरण्या आणि मुरुमकरांचा कबाली. मित्रांनो, ही गाडी गटली ना की गुलाल कायम फिक्सच असतो. आता पुढचा जो बैल आहे तो जबरदस्त बैल आहे मित्रांनो. पहिला शंकरपटात पळायचा आणि नंतर पश्चिम महाराष्ट्रात तो आला, त्यावेळेस त्यानं सगळीकडे धुमाकूळच गाजवला. तो म्हणजेच की फौजी ग्रुपची आन बान शान, तो म्हणजेच की बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा ही गाडी मित्रांनो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव मित्रांनो ह्या मैदानात पळू शकते. किंवा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि वाघेरीकरांचा बादल ही पण गाडी मित्रांनो पळवू शकते, पण झिरो पॉईंट वन पर. मित्रांनो, पुढचा बैल आहे तो म्हणजेच की जबरदस्त असा बैल आहे, राजधानी एक्सप्रेस, सातारचं हरिण म्हणून ज्याला ओळखलं जातो तो म्हणजेच की राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे यांचं काळीज म्हणजेच की बलमा.
तर मित्रांनो बलमाची दाट शक्यता आहे Gaja four by four, Gaja four by four आणि बलमा ही या दत्त जयंतीच्या मैदानामध्ये पळण्याची खूप म्हणजे खूपच शक्यता आहे. कारण का पायल पल्ला मोठा आहे आणि बैल मोठे असल्यावर पल्ल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो पुढचा बैल जो आहे मागील वर्षी पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तो म्हणजेच की आपला द्वारलीकरांचा हरण्या. तर मित्रांनो द्वारलीकरांचा हरण्या आणि भुंगा जो मैदानात आल्यावर घालतो दंगा तो म्हणजेच की भुंगा. भुंगा आणि हरण्या ही मित्रांनो गाडी पळू शकते मैदानामध्ये. सप्त हिंद केसरी सुंदर आणि किरण आप्पांचा भारत, उत्तम शेठ गवळी आणि किरण आप्पा यांचा काळीज भारत ही पण मित्रांनो गाडी ही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या मैदानात मित्रांनो पळताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो पुढचा जो बैल आहे तो म्हणजेच की ओगलेवाडीकरांचा संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई आणि त्याच्या जोडीला आहे जावेदभाई मुल्ला तांबवेकरांचा सर्जा. ओगलेवाडीकरांचा तेजा आणि तांबवेकरांचा सर्जा ही पण गाडी आपल्याला मित्रांनो या मैदानात पाळताना पाहता येणार आहे. मित्रांनो पुढचा जो बैल आहे तो म्हणजेच की वडकीची आन बान शान आदत वयापासून धुमाकूळ घातलेला तो बैल म्हणजेच की पिंटू शेट मोडक यांचं काळीज, तो म्हणजेच की कॉकटेल आणि त्याच्या जोडीला असणार की आपले नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि कॉकटेल गाडी जबरदस्त आहे. गाडी ज्या ज्या वेळेस गटली आहे त्या त्या वेळेस गाडीनं गुलाल केलाय म्हणजे केलाय, जबरदस्त गाडी आहे. आणि नितीन आबा शेवाळे यांचा जो बावरे आहे त्यानं मागच्या वर्षी इथं एक नंबर केलेला, म्हणून त्यांची इच्छा असणार आहे या वर्षी पुन्हा एक नंबर करावा. आणि पिंटू शेट मोडक यांचं घरचंच मैदान आहे, त्यामुळे त्यांचा पण डोक्यात एकच असणार की इथं आपल्याला एक नंबर करायचा आणि हिंद केसरी व्हायचे, म्हणून पिंटू शेट मोडक यांचं कॉकटेल आणि नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या, पाखऱ्या आणि कॉकटेल हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मित्रांनो ही गाडी ह्या मैदानात मित्रांनो पाळताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो पुढचा जो बैल आहे तो म्हणजेच की मागच्या वर्षी पुसेगाव हिंद केसरीचं मैदान झालं होतं आणि ज्याला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळखला जातो तो म्हणजेच की घरणिकीचा राजा. तर घरणिकीचा राजा आणि बापूशेठ यांचा अर्जुन, अर्जुन जो की आदतमध्ये जबरदस्तच पळायचा, आता तो झालाय दात लावलाय बैलानं. अर्जुन आणि आपला घरणिकीचा राजा मित्रांनो ह्या मैदानात पळू शकतो, किंवा घरणिकीचा राजा आणि देवाबाई संभाजी एक्सप्रेस नगरचा, संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याला ओळखला जातो तो म्हणजेच की देवाभाई. देवाभाई झिरो पॉईंट एक टक्के फक्त चान्सेस आहेत देवाभाईचे बरोबर पळायचे, पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के घरणिकीचा राजा आणि अर्जुन बापूशेठ आंबेकर यांचा अर्जुन मित्रांनो या मैदानात पळू शकतो. पुढचा जो बैल आहे तो पण मित्रांनो जबरदस्तच बैल आहे, ज्यांना बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातं ते म्हणजेच की आपले दैवत शेठ गोवेकर लोणंदकरांचा फाजीलराव आणि फाजीलरावच्या बरोबर असणारे संभाजीनगरवरनं आलेला लखन, लखन आणि फाजीलराव ही पण गाडी मित्रांनो पळू शकते, जबरदस्त गाडी पळू शकते. लखनचा पायरा इकडे तिकडे होऊ शकतो एक दोन बैलांमध्ये, पण जास्त करून नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के फाजीलराव आणि लखन ही मित्रांनो गाडी मित्रांनो या मैदानात पळताना आपण पाहू शकतो. मित्रांनो, आता जो पायरा सांगणार आहे ते तर जबरदस्तच आहे, काय बोलायला नको. ज्याला मुंबईचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजेच की राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचं काळीज mathur. मथुरचा मित्रांनो पायरा पण इथं जबरदस्त आहे, कारण का मथुरच्यासाठी ही जी फाटी आहे ती खूपच म्हणजे खूपच लकी अशी फाटी आहे. याच मैदानावरती लक्ष्मणराव आणि mathur यांनी भारत केसरी होण्याचा किताब मिळवलेला मित्रांनो. हीच फाटी ती रामदरी फाटी वडकीची, याच ठिकाणी mathur हा भारत केसरी झाला होता. म्हणून mathur इथं पळणार म्हणजे पळणार आहे. आणि मथुरचा जो पायरा मित्रांनो असणार तो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे शिरसवडीकरांची रायफल, शिरसवडीकरांची जी रायफल आहे आणि mathur आहे त्यांचा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्याण्णव टक्के मित्रांनो या मैदानात मित्रांनो पायरा असणार आहे. कारण का शिरसवडीकरांची रायफल ही दोन्ही खांदी फिट आहे, कुठनं पण टाका त्याला तो पळू शकतो. आणि mathur कारण का ह्या ज्या मैदानात आहे ना पब्लिक मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि मथुरला पब्लिकचं भिताड म्हणून ओळखलं जातं. पब्लिक किती फाटीत असू द्या कसा कातरत जातो, त्यात काय विशेष नाही. तर मित्रांनो गाडी कुठनं पण लागू द्या, पब्लिकनं तर सगळ्यांना माहिती आहे mathur कसा नुसता ठोकतच पळतो, विषय काय नाही. आणि शिरसवडीकरांची रायफल तर काय विषयच नाही, जिथं मैदानात जाईल तिथं कायम गुलाला ते म्हणजे कायमच गुलाला ते, त्याचा तर नादच नाहीये, कुठनं पण टाका त्याला ठोकतच तो पण पळतोय. त्यामुळं mathur आणि शिरसवडीकरांची रायफल ही या मैदानात मित्रांनो पळू शकते, कारण का पल्ला पण मोठा आहे, मोठ्या पल्ल्याला पल्ल्याला दोघं पण जबरदस्तच म्हणजे जबरदस्तच पळतात. त्यामुळं शिरसवडीकरांची रायफल आणि बिंजोडचा बादशाह mathur ह्या मित्रांनो मैदानात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्याण्णव टक्के पळताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो आता बघूया कोण होतंय या वर्षीचा हिंद केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी वडकीचा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. bailgada sharayat क्षेत्रासंदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवरती मित्रांनो मी अशीच देत राहीन. धन्यवाद.